सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आज राज्याच्या सहकार मंत्री पदापर्यंतचा बाबासाहेब पाटील यांचा प्रवास राज्यातील जनतेला माहिती आहे. आज त्यांच्या बोलण्याचा गैरअर्थ काढून विरोधकांनी शेतकऱ्याच्या लेकाला जाणून बुजून टार्गेट केलंय. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री असून सुद्धा त्यांनी कायम शेतकऱ्यांचाच विचार केलाय. सहकार विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं हित कसं साधता येईल यासाठीच कायम बाबासाहेब पाटलांनी प्रयत्न केलेत. मतदारसंघात शेतकऱ्यांच्या हितासाठी दूध संस्था उभारून त्यांना आर्थिक पाठबळ दिलं. अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना बँक आणि पतसंस्थांच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून दिलं. सहकारी साखर कारखाने उभारून मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात ऊस उत्पादनासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं. फक्त आश्वासन न देता शेतकऱ्याच्या एका फोनवरून त्या शेतकऱ्याचं चाळीस हजारांचं कर्ज माफ केलं. बाबासाहेबांनी घेतलेले हे निर्णय त्यांना शेतकरी बांधवांच्या कष्टाची जाण आहे म्हणूनच घेतले होते. विरोधकांना एकच सांगणं, एका शेतकऱ्याच्या लेकाला टार्गेट करायच्या आधी शंभर वेळा विचार करा. जो माणूस उठता बसता शेतकऱ्यांच्या वर्दळीत असतो तो माणूस शेतकऱ्यांचं कधीच वाईट चिंतणार नाही. शेतकरी बांधवांनो, या विरोधकांना शेतकऱ्याचा लेक सहकार मंत्री पदापर्यंत गेलेला पाहावेना, म्हणूनच त्यांच्या बोलण्याचा गैरअर्थ काढून तुम्हाला फसवलं जात आहे. आम्ही शेतकरी पुत्र बाबासाहेबांसोबत आहोत.